satara फलटण मार्गावर शिवथर व वडूथ येथे वारंवार अपघात होत आहेत. शिवथर येथे फलटणकडून साताऱ्याकडे येणाऱ्या मार्गावरील वळणावर धोकादायक परिस्थिती निर्माण झाली असून या ठिकाणी वारंवार अपघात होत असून त्या ठिकाणी असणारा दिशादर्शक फलक होता, तो दिशादर्शक फलक मागच्या महिन्यात माल वाहतूक गाडीच्या झालेल्या अपघातात पूर्णपणे वाकल्याने त्या ठिकाणी दिशादर्शक फलक नसल्यामुळे दुसऱ्या मालवाहतूक गाडीचा अपघात झाला. ती गाडी तिथेच 3 दिवस पडून राहिल्यामुळे अजून 2 चारचाकी वाहनांचा देखील त्याच ठिकाणी अपघात झाला. तसेच वडूथ येथे वडूथवरून आरफळकडे जाताना ओढ्यावरील पुलाचे कठडे मागच्या महिन्यात मालवाहतुकीच्या वाहनाच्या झालेल्या अपघातात तुटून पडले आहे. हे अद्याप व्यवस्थित न केल्याने नाही त्या ठिकाणी भीषण अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली असून satara जिल्हा प्रशासनाने शिवथर व वडूथ येथील धोकादायक ठिकाणांची पाहणी करून तेथे योग्य उपाययोजना कराव्यात अशी satara विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल शिंदे यांनी केली असून जिल्हा प्रशासनाने तातडीने योग्य ती उपाययोजना न केल्यास यापुढे घडणाऱ्या अपघातास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील असे सांगितले.
मी अमोल शिंदे, satara जावली युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. आज आपण शिवथर येथे आहोत. शिवथर येथे मागील महिन्यापासून अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर मागील महिन्यापूर्वी इथं अपघात झाला होता. अपघातामुळे दिशादर्शक बोर्ड खराब झालेला आहे. त्याच्यामुळे 4 दिवसापूर्वी पण ऍक्सिडेंट झालेला आहे. तर 4 दिवसापूर्वी एक गाडी पलटी झाली होती इथं. इथं 3 दिवस गाडी उभी होती, आडवी पडली होती रस्त्यामध्ये. त्याच्यामुळे एक आयशर आणि एक फोर व्हीलर अशी धडकली त्याला. त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि माणसं जाय बंद झालेले आहे. तर प्रशासनानं या बोर्डचं काम करून घ्यावे. आता आपण वडूथ या गावी आहोत. शिवथरपासून 3 ते 4 किलोमीटरवर हे गाव आहे. महिनाभरापूर्वी ऍक्सिडेंट झालेला, पुलाचा कटाडा तुटलेला आहे. आपण बघताय महिना झाला तरी याचं काम केलेलं नाही, प्रशासन काम करत नाही. या कटाड्याची योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर काम करून घ्यावे अशी प्रशासनाला विनंती पण करतो. आणि ही जर काम झाले नाही तर या आमच्या युवक काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन करू. होणाऱ्या अपघाताची जबाबदारी प्रशासनाची आहे.